हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळेजण मस्त असताल. तर मला जायचं आहे बारामतीला आणि इकडे तुम्ही पाहू शकता की माझी फॅमिली बसलेली आहे. त्यानंतर ना सगळ्यात पहिल्यांदा आम्ही घेतलं टाकून गाडीमध्ये मस्तपैकी पेट्रोल, कारण की पेट्रोल जर नसतं टाकलं तर आम्हाला इथेच बसावं लागलं असतं. म्हणून पेट्रोल टाकून आम्ही निघालो चौफुल्याकडे. चौफुल्याकडे जाताना हा आहे रोड माझ्या कॉलेजचा, जिकडे मी शाळा माझी कंप्लीट झाली, माझं कॉलेज कंप्लीट झालं. आणि जे समोरून येणाऱ्या ज्या मुली होत्या त्या माझ्या शाळेतीलच होत्या. इकडचा गावाकडचा परिसर पाहायला खूप छान वाटतं. आणि इकडे मी चालवते बाईक, तर कशी बाईक चालवते पहा. तर इकडे चालू आहे माझा आणि हर्षूचा धिंगाणा. मी थोडीशी चिडले होते तिच्यावरती, ते रिझन मी सांगणार नाही कारण की असो. तर याच्यानंतर ना मला अचानक जावं लागलं कुरकुंभ येथे, कारण की चौफुल्यावरून मला बस भेटली नाही. त्यानंतर ना मी पोचले बसमध्ये फायनली आणि बसमध्ये तुम्ही पाहू शकता की मला मस्तपैकी सगळ्यात लास्ट सीट भेटली. त्यानंतर ना मी पोचले बारामतीच्या बस स्टँडवरती. इथं घ्यायला येणार होते मला सर आणि झोळसरांची वाट बघत खूप वेळ झाला होता. त्यानंतर ना झोळसर आले आणि आम्ही मस्तपैकी निघालो एका शॉपिंगसाठी. तर शॉपिंग कशाची आहे, एक माझा सीन होता, तर त्या सीनसाठी मला साडी वगैरे घ्यायची होती, त्यामुळे आम्ही निघालो बारामतीमध्ये प्रॉपर. तर आधी आम्ही टाकून घेतलं इथेही पेट्रोल. तर पेट्रोल टाकण्यासाठी सरांचा चालू होता फोन, त्यामुळे मी पेट्रोल टाकून टा घेतली गाडी. आणि त्यानंतर ना आम्ही पोचलो लोकेशनला जिथं आम्हाला साडी घ्यायची होती. मेन सिटीमध्ये आल्याच्या नंतर ना आम्हाला फायनली एक शॉप सापडलं आणि तिथून आम्ही साडी वगैरे खरेदी केली. त्यानंतर ना मस्तपैकी साडी शिवून घेतली, त्याचा व्हिडिओ आलेला आहे, नक्की कंटिन्यू.